शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या बातम्या. मोठी बातमी, प्रति शेतकरी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर येत्या काही तासातच अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे. सध्या पूर्णा तालुक्यात लवकरच मदत वाटप होत आहे. अजून काही तालुके व जिल्ह्याची यादी आपण पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. eKYC नसलेल्यांचे रेशन बंद होणार. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी शासनाचा निर्णय. मोठी बातमी आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अतिरिक्त 5,000 रुपये देणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये अतिरिक्त देण्याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान प्रसारमाध्यमांना संबोधित करताना बोलले. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार. एकनाथ शिंदे विजयानंतर शुभेच्छा देताना महिलांना एकनाथ शिंदे यांनी दिले होते आश्वासन. त्याप्रमाणे आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहावा हप्ता जमा होऊ शकतो. 33,000 शेतकऱ्यांनी घेतला रब्बी पीक विम्याचा लाभ. यंदा नाशिक जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाल्याने सर्व छोटी व मोठी धरणे 100% भरली आहेत. खरीप पिकानंतर शेतकऱ्यांनी रब्बी पिके घेण्यासाठी लगबग सुरू आहे. कांदे, गहू, हरभरा आदी पिकांची लागवड सुरू आहे. शासनाकडून रब्बी शेत पीक विमा काढला जात असून आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातील 33,662 शेतकऱ्यांनी रब्बी पीक विम्याचा लाभ घेतल्याची माहिती जिल्ह्याच्या कृषी खात्याने दिली आहे.
बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 6500 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा 3000 रुपये आहे. तर सरासरी कांद्याला 4750 रुपयाचा दर मिळत आहे व बाजार समिती पुणे येथे कांद्याची 13,291 क्विंटल आवक झाली होती. सोलापुरात तुरीचा तोरा वाढला, यंदा दर पोहोचला 10,000वर. लाल तुरीची आवक सुरू, उडीद आणि मुगालाही भाव. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदाच्या हंगामातील लाल तुरीला प्रति क्विंटल उच्चांकी 10,000 रुपयाचा दर मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या आनंदित दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यात एप्रिल मे मध्ये झालेल्या वादळी पाऊस आणि त्यानंतर झालेल्या अतिवृष्टीमुळे कृष्णा वारणा नद्यांना आलेल्या पुरामुळे सांगली जिल्ह्यातील 19,295 शेतकऱ्यांचे 6784 हेक्टर वरील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्याची भरपाई म्हणून शासनाकडून 12,39,93,000 रुपयाचा निधी मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. फळपीक विम्यासाठी किमान जमिनीची अट लागू, कृषी आयुक्तालयाने केले जाहीर. हवामानाधारित फळपीक विमा योजनेमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता फळबागेचा विमा उतरवण्यासाठी किमान 20 गुंठे जमिनीची अट पाळावी लागणार आहे, अशी माहिती कृषी आयुक्तालयाच्या सूत्राने स्पष्ट केली आहे. कापसाच्या दराबद्दल बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी कापसाला प्रति क्विंटलला 7045 रुपयाचा दर मिळत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.